ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथच्या जीआयपी धरणात तरुण बुडाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली आहे. सूरज चव्हाण असं त्याचं नाव असून तो अंबरनाथ पूर्वेच्या मोतीराम पार्क भवानी चौक परिसरातील इलेक्ट्रिशियन म्हणून काम करतो. सूरज हा त्याच्या दोन ते तीन मित्रांसोबत जीआयपी धरणावर आला होता. तिथे पाण्यात पोहण्यासाठी उतरल्यानंतर त्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. याबाबत पोलीस आणि अग्निशमन दलाला माहिती मिळताच त्यांनी धरणावर धाव घेत सूरजचा शोध सुरू केला. मात्र बुधवारी दिवसभर शोध घेऊनही सूरज सापडलेला नाही. त्यामुळे आज शोधकार्य थांबवण्यात आलं असून उद्या पुन्हा शोधकार्य सुरू केलं जाणार असल्याची माहिती अग्निशमन अधिकारी भगवान सोनोने यांनी दिली आहे. सूरज हा मोतीराम पार्क परिसरातील एकटाच राहत असून त्याचं इलेक्ट्रिक वस्तू रिपेअर करण्याचं दुकान आहे. त्याचं कुटुंब गावी असून या घटनेमुळे मोतीराम पार्क परिसरात खळबळ उडाली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.